नमस्कार, श्री swamisamarth. या वर्षाची vatpurnima 10 जून 2025 मंगळवार रोजी आलेली आहे. वटपौर्णिमेविषयी संपूर्ण माहिती, पूजाविधी, साहित्य, मुहूर्त, या दिवशी कोणत्या शुभ रंगाच्या साड्या घालाव्या, नेसाव्या, कोणत्या नेसू नये, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, कोणत्या घालू नये, गरोदर महिला असतील, मासिक धर्माच्या महिला असतील, काय करावं आणि काय टाळावं, कोणते नियम पाळावे, त्याचबरोबर उपवास कधी करावा, उपवास कधी सोडावा, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यंदाची vatpurnima 10 जून मंगळवार रोजी आलेली आहे. प्रत्येक महिलेने कमेंटमध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव मात्र जरूर लिहा. vatpurnima का साजरी करतात? तर सावित्रीने आपल्या पतीचा प्राण परत मिळवण्याकरता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचा प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड होते वडाचे आणि तो दिवस होता ज्येष्ठ पौर्णिमेचा म्हणजेच वटपौर्णिमेचा. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली आणि या प्रसंगाची आठवण म्हणून आजही आपण सर्व सवाष्ण स्त्रिया वडाची ज्येष्ठ पौर्णिमेला वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करत असतो. वडाचे झाड म्हणजे देवतुल्य असे झाड म्हणून सुद्धा ओळखले जाते. वडाच्या झाडामध्ये प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही देवतांचे स्थान आहे. जेव्हा आपण वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतो तेव्हा आपल्याला त्रिदेवांचे पूजन केल्याचं पुण्यफळ, सुख सौभाग्य प्राप्त होते. ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही देवता आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि म्हणून प्रत्येक सवाष्ण स्त्रीने वडाच्या झाडाची ज्येष्ठ पौर्णिमेला मनोभावे पूजा करावी. तसेच या वर्षाची vatpurnima 10 जून मंगळवारी आलेली आहे. पौर्णिमा ज्येष्ठ पौर्णिमा प्रारंभ होणार आहे 10 जून मंगळवारी रोजी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 11 जून रोजी 1 वाजून 13 मिनिटांनी ही पौर्णिमा समाप्त होणार आहे. आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला असेल की पौर्णिमा म्हणजेच vatpurnima 10 तारखेला साजरी करावी की 11 तारखेला? तर vatpurnima या वर्षाची 10 जून 2025 मंगळवार रोजी साजरी आपण करणार आहोत. पण काही कारणास्तव माझ्या काही मैत्रिणींना 4 दिवस वगैरे असेल, काही मोठ्या कारणामुळे जर तुमची 10 तारखेला पूजा वगैरे करणं राहून गेलं, तर वडाच्या झाडाची पूजा करणं राहून गेलं तुमच्याकडून, तर मग दुसऱ्या दिवशी तुम्ही 11 जून 2025 बुधवारी दुपारी 1 वाजून 13 मिनिटापर्यंत सुद्धा तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता. काही कारणास्तव तुमची पूजा राहून गेलं, काही महिलांना 4 दिवस वगैरे असतील आणि 5व्या दिवशी 11 तारखेला तुम्ही डोकं वगैरे धुवून तर मग तुम्ही करू शकता, काही कारण असेल तरच. मात्र 11 तारखेलाच पूजा करायची आहे, नाहीतर आपल्याला सवाष्ण स्त्रियांनी 10 जून रोजीच मंगळवारी रोजीच वटपौर्णिमेची पूजा करायची आहे, म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. आता ज्या महिला 11 तारखेला पूजा करणार असतील त्यांनी उपवास मात्र आपण सर्वांनी 10 तारखेलाच मंगळवार रोजीच करायचा आहे. 10 जूनला मंगळवार आलेला आहे, आपल्या कुलस्वामिनीचा दिवस आहे. सर्व महिलांनी या दिवशी लवकर उठायचं आहे. वडाच्या झाडाची पूजा करण्या अगोदर काही महिला काय करतात, सकाळी लवकर उठतात आणि घाईघाई करून वडाच्या झाडाची पूजा करून येत असतात. तर असं काही करू नका महिलांनो, सर्व काही नीट व्यवस्थित करायचं आहे आपल्याला. तर या दिवशी जर असं लवकर उठायचं आहे आणि सर्व महिलांनी आंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. माता लक्ष्मी प्रिय हळद टाकून आंघोळ करायची आहे आणि त्यामुळे लक्ष्मी नारायण प्रसन्न होतील, तिन्ही देवता प्रसन्न होतील आणि म्हणून हळद टाकून नक्की आंघोळ करा. जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील संपूर्णपणे नष्ट होतील. त्याचबरोबर या दिवशी आंघोळ केल्यानंतर लगेच आपल्याला देवघरातील देवांची छानशी अशी विधिवत अशी पूजा करायची आहे. मंगळवार आलेला आहे. या वर्षीची जी ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच vatpurnima मंगळवारी आलेली आहे. आपल्या कुलस्वामिनीची माता लक्ष्मीची छानशी अशी विधिवत पूजा करा. छान पंचामृताने किंवा गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. मूर्ती छान देवघरात स्थापन करायची आहे आणि कुलदेवीचा मंगलकलश सुद्धा या दिवशी जरूर भरा. त्याचबरोबर देवी आईची ओटी भरायची आहे. आता तुम्ही खणा नारळाची नाही भरली तरी वटपौर्णिमेला देवी आईची ओटी भरली तरीही चालेल, पण आंबा आणि गहू देवी आईची ओटी भरायची आहे. एक ओटी तुम्हाला तुळशीजवळ सुद्धा एखाद्या वाटीत तुम्ही ओटी ठेवा किंवा आपल्याकडे वडाचं पान असतील तुमच्याकडे तर त्या एक एक वडाचं पान घ्यायचं. देवघरात सुद्धा एखाद्या ताटलीवर एखाद्या वडाचं पान ठेवा, मुठभर गहू घ्या दोन्ही ओंजळीत आणि तुम्हाला गहू घ्यायचे आहेत आणि देवी आई समोर ठेवा, त्यावर एक आंबा ठेवा, हळदी कुंकू फुलं वाहून देवी आईची ओटी पूर्ण भरा आणि पूजा करा. तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती लक्ष्मी मातेला तुमच्या कुलस्वामिनीला सांगा. तुळशी मातेसमोर सुद्धा तुम्हाला ओटी ठेवायची आहे. हळदी कुंकू फुलं वाहून तुळशी मातेची सुद्धा पूजा करायची आहे. आधी देवघरात देवांची तुळशी मातेची पूजा करा आणि मगच तुम्हाला वडाच्या झाडाखाली जाऊन पूजा करायची आहे. काही महिला घाईघाई करतात, आधी वडाच्या झाडाची पूजा करून येतात आणि मग घरातल्या देवांची असं करू नका. आधी आपल्या देवघरात देवांची पूजा करायची आहे, तुळशी मातेची पूजा करा, आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरा. नुसती गव्हाने आणि आंब्यानी भरली तरीही चालेल. आणि ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमेला गव्हाच्या ओटीला खूप महत्त्व आहे. आपण इतर वेळी तांदळाच्या अख्ख्या तांदळाची ओटी भरत असतो. यावेळी ज्येष्ठ पौर्णिमेला जेव्हा आपण वडाच्या झाडाजवळ ओटी ठेवतो किंवा 5 बायकांना ओटी भरतो आंब्याने, तेव्हा गव्हाला खूप महत्त्व आहे. या दिवशी गव्हाचाच वापर करा. आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरताना, तुळशी मातेजवळ ओटी ठेवताना किंवा आंब्याच्या झाडाखाली ओटी भरताना, 5 बायकांची ओटी भरताना तुम्ही मुठमुठ असे गहू वापरायचे आहेत. तांदूळ वापरू नका, गव्हाला खूप महत्त्व आहे. सोन्यासारखं सुख ऐश्वर तुमच्या ओटीत देवी आईल, साक्षात लक्ष्मी माता देईल, म्हणून गव्हाचाच वापर करायचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी हिरव्या रंगाची साडी जर महिलांना तुमच्याकडे असेल तर आवश्यक नेसा परिधान करा. सुख सौभाग्याचं प्रतीक आहे हिरवा रंग. हिरवा रंग देवी आईचा आवडता बहरलेला शुभ रंग आहे आणि म्हणून हिरवा रंग जास्त करून हिरवा रंग जर परिधान केला सुख सौभाग्यात वाढ होईल. त्याचबरोबर तुमच्याकडे लाल रंगाची साडी असेल, पिवळ्या रंगाची, हळदी कुंकवाचा शुभ रंग आहे. प्रत्येक माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू, आपल्या गणपती बाप्पा यांचा प्रिय रंग आहे, म्हणून हे सुद्धा तुम्ही रंग परिधान करू शकता. त्याचबरोबर केशरी रंग आनंदाचा उगवत्या सूर्यासारखा तेजस्वी रंग आहे. केशरी म्हणजेच ऑरेंज कलरची साडी असेल ती देखील परिधान करू शकता. त्याचबरोबर गुलाबी किंवा जांभळ्या रंगाची साडी असेल तुमच्याकडे, प्रेमाचं प्रतीक आहे, हे सुद्धा तुम्ही हिरवा रंग, लाल, पिवळा, ऑरेंज, गुलाबी, जांभळा हे रंग तुम्ही आनंदाने परिधान करू शकता. पण चुकून सुद्धा काळा रंग या दिवशी परिधान करू नका. मंगळवारी आलेले आहे vatpurnima, शुभ शुभ रंग आपल्याला परिधान करायचा आहे. त्याचबरोबर महिलांनो हिरव्या रंगाच्या बांगड्या सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी हातात नक्की घाला. आधीच्या असतील तुम्ही 4 दिवसात वगैरे वापरलेल्या असतील, कुठे गेलेल्या असतील तुम्ही सुतकात वगैरे, तर मी म्हणेल या बांगड्या, अशा बांगड्या काढून टाका आणि वटपौर्णिमेची छान जरा कमी भरल्या, तुम्ही 6-6 भरल्या तरीही चालेल. तुम्हाला जास्त बांगड्या घालायची सवय नसेल किंवा पौर्णिमेची पूजा करताय तर मग तुम्ही हातात बांगड्या घालून या दिवशी प्रत्येक सवाष्णी स्त्रीने छान अशी साडी नेसून हातात बांगड्या घालून मंगळसूत्र जोडवी छान असा साज शृंगार करूनच वडाची पूजा करायची आहे. फाटके तुटके कपडे किंवा अगदी 4 दिवसात वापरलेले कपडे असतील असे कपडे घालून चुकून सुद्धा महिलांना वडाची पूजा करू नका. वडाची पूजा करताना मी म्हणेन वडाच्या झाडाखाली जाऊन पूजा करायची आहे. फांद्या वगैरे तोडून आणलेल्या आहेत आणि तुम्ही त्याची पूजा करताय, मात्र असं करू नका. या दिवशी आपल्याला पारंबी असलेल्या झाडाचीच वडाची पूजा करायची आहे. या दिवशी कुणाचा अपमान करू नका, कुणाला कमी लेखू नका. कोणत्या रूपाने देवी आई आपल्या घरी येईल आणि आपल्याकडून पाहुणचार करून जाईल, मान सन्मान करून जाईल सांगता येत नाही. म्हणून प्रत्येक स्त्रीचा आपण मान सन्मान करायचा आहे. कुणाचाच अपमान होणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. मांसाहार मद्यपान होणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरात शांतता राहील याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. महिलांनो, मन शांत ठेवा आणि प्रसन्न ठेवा. प्रसन्न मनाने केलेली पूजा असू द्या, व्रत उपवास फळ देऊन जातं आणि म्हणून शांत आणि प्रसन्न मन ठेवा. तसेच या दिवशी वडाच्या पूजेसाठी काय साहित्य लागणार आहे तर 2 हिरव्या बांगड्या लागणार आहे आपल्याला, सेंदूर, एक गळसरी, अत्तर, कापूर, पंचामृत, दूध. पंचामृत नसेल तर कच्चं गाईचं दूध, पूजेचं वस्त्र, विड्याची पानं, सुपारी, पैसे, गूळ, खोबऱ्याचं नैवेद्य, आंबे, दुर्वा आणि गहू किंवा फुलं वगैरे. तुम्हाला जर वडाच्या झाडाला एखादा हार घालायचा असेल तर तुम्ही हार देखील आणलात फुलांचा तरी देखील चालेल. या सर्व वस्तू आपण नेहमीच पूजा करतो, आपल्या सर्व महिलांना माहितीच आहे. प्रथम आपण गणपतीची सुपारी मांडून स्थापना करायची आहे. पहिल्यांदा वडाच्या झाडाखाली गेल्यानंतर पहिल्यांदा गणपती मांडायचा आहे. तुम्ही विड्याचे 2 पानं मांडायची, त्यावरती सुपारी ठेवायची आणि गणपती बाप्पांची आपल्याला प्रथम स्थापना करायची. हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, दुर्वा वाहून पंचोपचार पूजा करायची. नंतर आपल्याला वडाच्या झाडाला थोडंसं दूध किंवा पंचामृत किंवा पाणी अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू, फुलं वाहून पूजा करायची आहे आणि नंतर आपल्याला सूत गुंडाळायचा आहे. सौभाग्याचा अलंकार नेलेला असेल तर तुम्ही सौभाग्याचा अलंकार अर्पण करायचा आहे. मुठभर गहू आणि तुम्हाला आंबा याची ओटी तुम्हाला वडाच्या झाडाखाली सावित्री मातेची तुम्हाला भरायची आहे. तुम्ही जशी दरवर्षी पूजा करतात ना पंचोपचारे, तशी पूजा करायची आहे. प्रथम गणपती बाप्पांची पूजा करा आणि नंतर आपल्याला बाकी पूजा करायची आहे. जन्मजन्मी हाच जोडीदार मिळावा, जोडीदारासोबत संपूर्ण आयुष्य सुख समाधान आनंदाने आरोग्य ऐश्वर्याने गोकुळाने फुलून राहावं अशी मनापासून आपल्याला वडाच्या झाडाकडे प्रार्थना करायची आहे. स्त्रियांनी या दिवशी उपवास करायचा आहे. किमान वडाची पूजा करेपर्यंत तरी नक्की उपवास करा, नंतर तुम्ही खाल्लं तरीही चालेल. उपवास सोडला. काही महिला काय करतात, वटपौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण दिवस छान अशी रात्रभर असा उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडत असतात. आता तुमची जशी परंपरा आहे, काही ठिकाणी वडाची पूजा केल्यानंतर लगेच घरी गेलात की लगेच उपवास सोडतात, तर काही ठिकाणी पूर्ण दिवस संपूर्ण दिवस रात्र उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. ज्याची जशी परंपरा आहे, मी सांगते म्हणून अशी परंपरा लावून घेऊ नका. तुमची जशी परंपरा आहे, तुम्ही दरवर्षी जेवढ्यापर्यंत उपवास करता तेवढ्यापर्यंत उपवास करायचा आहे. उपवास सोडताना काहीतरी गोडधोड खाऊनच मात्र आपल्याला उपवास सोडायचा आहे. ज्या महिलांना मासिक पाळीचे 4 दिवस किंवा गरोदर स्त्रियांनी फक्त लांबूनच नमस्कार करून आपल्या पतीला उदंड आयुष्य, आरोग्य, सुख, शांतीसाठी प्रार्थना करायची आहे. पूजा करू नका. गरोदर महिलांनी पुढील वर्षी पूजा करायची आहे, यावर्षी पूजा करू नका. आणि गेलाच तर तुम्ही वडाच्या झाडाखाली, तर मग तुम्ही हळदी कुंकू फुलं वाहून वडाच्या झाडाखाली नमस्कार केला तरी चालेल, पण कुणाची ओटी भरू नका तुम्ही आणि कोणाकडून ओटी भरून देखील घेऊ नका. तुम्हाला जर कोणी ओटी दिली तर घेऊ नका आणि कुणाला तुम्ही ओटी देखील देऊ नका, पण ही चूक मात्र करायची नाही. गरोदर महिलांनी हे नियम जरूर पाळायचे आहे किंवा तुम्ही फक्त लांबून नमस्कार केला तरी देखील चालेल. 4 दिवस वगैरे असेल त्या महिलांनी आपल्या घरातच आपल्या देवघरात लांबून नमस्कार केला, सावित्री मातेला प्रार्थना केली तुमच्या पतीसाठी, मुलाबाळांसाठी, मुलांच्या पतीच्या सुखा ऐश्वर्यासाठी, उदंड आयुष्य आरोग्यासाठी तरीही चालेल. लांबून नमस्कार करा. गरोदर महिलांनी उपवास करू नका. ज्या महिलांना मासिक पाळीचे 4 दिवस असतील महिलांना तुम्ही उपवास करायचा आहे, पूजा मात्र करायची नाहीये. वटपौर्णिमेच्या दिवशी भारतात संपूर्ण ठिकाणी हे वटसावित्रीचे व्रत मोठ्या मनोभावे केले जाते. आता पतिव्रता स्त्री कशी असावी याचा सावित्री हा आदर्श समजला जातो. या दिवशी प्रत्येक सुवासिनी स्त्रियांनी सावित्रीची मनोभावे प्रार्थना करावी. वडाच्या झाडात सूत गुंडाळून षोडोपचारी पूजा करावी. आता सुताविषयी गोष्ट सांगत आहे महिलांनो, आपण सर्व स्त्रिया वडाच्या झाडाखाली वटपौर्णिमेला पूजनासाठी गेल्यावर एकीचा सूत गुंडी दुसरीला देऊ नका, ही चूक अजिबात करायची नाहीये. मी काही ठिकाणी बघितले 7 फेरे मारून घेतात, सूत तोडून घेतात आणि दुसरीला देऊन देतात. अशी चूक अजिबात करायची नाहीये. वडाच्या 7 फेऱ्या मारताना 7 वेळा धागा गुंडाळून उरलेला धागा सूतगुंडी तिथेच खोचून द्या, ती तोडायची कापायची चूक करू नका. वडाची पूजा करताना बरोबर स्वतःचा धागा घेऊन झाडाखाली जा. आधी आपलं पूजेचं ताट तयार करायचं, सगळ्या वस्तू आहेत की नाही काळजीपूर्वक बघा आणि त्यात खास करून स्वतःची गुंडी असायलाच हवी.
बघा, तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानात सर्व गोष्टी मिळून जातील, सर्व वस्तू मिळून जातील. ती सूतगुंडी घ्यायची आणि मगच आपण वडाची पूजा करायला जायचं आहे, हे मात्र विसरायचं नाही. अगदी सख्या बहिणी जरी असाल तुम्ही तरी एकमेकींची सुताची गुंडी देऊ नका एकमेकींना. तुम्ही जरी बहिणी असल्या तरी तुमचं एकमेकींचं कुळ मात्र वेगवेगळं आहे. प्रत्येकीने आपल्या पतीसाठी एक वेगळी सूतगुंडी घेऊन जायचं आहे. इतरांकडे मागत बसू नका. 7 वेळा धागा बांधला झाडाला की तोडू नका, उरलेला तिथेच खोचून द्यायचा आहे, तरच तुमचं वटपौर्णिमेचं व्रत पूर्ण होणार आहे. आपली सूतगुंडी इतरांना देऊ नका, मागत बसू नका आणि ती तोडत देखील बसायचं नाहीये. या चुका करू नका. या चुका करतो आणि मग काही ना काही अडचणी आपल्या पतिदेवांना भोगावे लागतात. मग कामात त्यांना काही अडचणी आल्या, काहीतरी दुर्घटना वगैरे घडली की आपण म्हणतो की एवढं व्रत केलं, तेवढी देवपूजा केली, मग असं कसं झालं? तर या छोट्या मोठ्या चुका होतात आणि त्याचं मात्र आपल्या संपूर्ण कुटुंबाला काही ना काही विघ्न आपल्याला भोगावं लागतात. म्हणून अशा चुका अजिबात करू नका. प्रत्येकीने प्रत्येकीचं सूत वेगळी घेऊन जायचं आहे आणि ती तिथेच खोचून द्यायचं आहे, तोडून घरी आणायचं नाहीये. पुढील वर्षी कामात येईल असं बघू नका. 10 रुपयाला सूतगुंडी 5-10 रुपयाला मिळून जाते आणि आपण आपले बरेच असे खर्च करतो पतिदेवांसाठी, आपण एवढा खर्च करू शकतो. वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर तिथे जर महिला असतील तर त्याची छान अशी ओटी भरा. गहू आणि आंब्याने भरली तरीही चालेल. काही ठिकाणी फणस वगैरे बऱ्याचशा अशा वस्तू देऊन सुद्धा ओटी भरली जाते. 5-5 काळे मणी धाग्यात ओवून सुद्धा दिले जातात. तुम्हाला जर कोणी दिले तर ते टाकून देऊ नका. तुमच्या मंगळसूत्राला तुम्ही बांधून द्यायचे आहेत. जोवर ते नीट आहे तोवर त्या मंगळसूत्रातच राहू द्या, टाकून देण्याची चूक करू नका. काही ठिकाणी 5 बायकांना सुद्धा 5 ठिकाणी सुद्धा 5 काळे मणी देण्याची देखील प्रथा आहे. तुम्ही जशा पद्धतीने ओटी भरता तशा पद्धतीने ओटी भरायची आहे. आता काही वेळा जर महिलाच मिळाल्या नाही तर मग तुम्ही देवघरात आपल्या कुलदेवीची ओटी भरा, माता लक्ष्मीची ओटी भरा, त्याचबरोबर आपल्या तुळशी मातेची ओटी भरा. साक्षात लक्ष्मी माता आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर गोमाता दिसली महिलांनो, वटपौर्णिमेच्या प्रत्येक दिवशी सवाष्णी स्त्रीने तुम्हाला जर गाई दिसली तिला हळदी कुंकू लावा. मारकी गाय नसेल तर तुम्ही लांबून जरी हळदी कुंकू लावलं, मारकी असेल तर आणि ती जर हात लावून देत असेल तर तिच्या कपाळी हळदी कुंकू लावा आणि तिला नमस्कार करा. स्वतःच्या हाताने मुठभर गहू खाऊ घाला. बरोबर जाताना एखादी चपाती ताजी घेऊन जा, तिला तूप गूळ लावून घेऊन जा आणि स्वतःच्या हाताने खाऊ घाला. बघा, सुख सौभाग्यात इतकी वाढ होईल, तुमच्या पतिदेवांना प्रत्येक कामात यश मिळायला लागेल. असा अशी ही सेवा आहे. प्रत्येक सवासनी स्त्रीने गोमातेला या दिवशी स्वतःच्या हाताने मुठभर गहू न विसरता नक्की चारा खाऊ घाला. स्वतःच्या हाताने नमस्कार करा. बघा, सुख सौभाग्यात ऐश्वर्यात वाढ होईल, मुलांची प्रगती होईल, तुमच्या पतिदेवांची प्रगती होईल. अष्टरूपी माता लक्ष्मी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील असा हा दिवस आहे. कुलस्वामिनीची कृपा होईल तुमच्यावर, म्हणून गोमातेची सेवा न चुकता सर्व महिलांनी नक्की करा. बघा, शोधा गाय मिळून जाईल. वडाची पूजा करताना मिळाली तर तिथे नमस्कार करून घ्या, मुठभर गहू खाऊ घालून मग तुम्ही घरी आलात तरी देखील चालेल. आता चपाती नेलेली नसेल तर मुठभर गहू असतील तुमच्याकडे तर ते खाऊ जरी घातले, नमस्कार केला लांबून तरी देखील चालेल.
आता वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या शुभमुहूर्तावर वडाच्या झाडाची पूजा करावी? बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो. तर 10 जून 2025 मंगळवार रोजी ज्येष्ठ vatpurnima म्हणजेच Poornima आहे. सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी प्रारंभ होणार आहे. तर आपण सकाळी 11 वाजून 35 मिनिटापासून ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत वडाच्या झाडाची पूजा करू शकतो. अगदी 6, 6:30 वाजेपर्यंत केली तरी देखील चालेल. फक्त तुम्ही जर राहूकाळ मानत असाल तर दुपारी 3 ते 4 हा 1 तासाचा राहूकाळ असणार आहे. तर या काळात या वेळात वडाच्या झाडाची चुकूनसुद्धा पूजा करू नका. तुम्ही जर राहूकाळ मानत असाल तर म्हणते, तुम्ही जर राहूकाळ वगैरे मानत नाही तर मग तुम्ही 11:30 वाजल्यापासून संध्याकाळी 6, 6:30 वाजेपर्यंत तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता. मात्र ऐन संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला कुठल्या झाडाला हात लावला जात नाही आणि पूजन देखील करू नका. म्हणून 6:30, 6 वाजायच्या आतच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. आता काही महिलांना दुसऱ्या दिवशी पूजा करायची असेल तर मग 11 जून रोजी दुपारी 1 वाजून 5 मिनिटापर्यंत किंवा 13 मिनिटापर्यंत तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता. 11 तारखेला पण उदयतिथीनुसार ज्येष्ठ Poornima असणार आहे. तशी तर उदयतिथीनुसार जी तिथी सूर्योदय बघत असते ती तिथी संपूर्ण दिवस मानली जाते. तरी पण आपण तिथीनुसार दुपारी 1 वाजून 5 मिनिटापर्यंत किंवा 13 मिनिटापर्यंत ही Poornima तिथी असणार आहे. म्हणून तुम्ही 11 तारखेला पूजा करू शकता दुपारी 1 वाजून 13 मिनिटापर्यंत. आणि 10 तारखेला तर तुम्हाला संपूर्ण दिवस म्हणजे सकाळी 11:30 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6, 6:30 वाजेपर्यंत शुभमुहूर्तावर आपण वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. फक्त दुपारी 3 ते 4 या राहूचा काळ सोडून द्यायचा आहे. मग बाकी संपूर्ण दिवस हा वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी शुभच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री swamisamarth. जय जय swamisamarth. रामकृष्ण हरी.